नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या एप्रिलच्या हप्त्याबाबत महत्त्वपूर्ण आणि मोठी अपडेट समोर आलेली. बऱ्याच प्रश्न पडला असेल की लाडकी बहीण योजनेचा जो एप्रिलचा हप्ता आहे, जे एप्रिलचं इन्स्टॉलमेंट आहे, तर ते कधीपर्यंत त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे याची सर्व लाभार्थी, पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींना प्रतीक्षा लागलेली. तर त्याबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे एप्रिलच्या हप्त्याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली. चला तर जाणून घेऊया संपूर्ण अपडेट. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर मिळणार आहे. म्हणजेच एप्रिल महिन्याचा हप्ता हा तीस एप्रिल रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. एप्रिल महिन्याच्या हप्त्यात लाडकी बहीण योजनेचा लाभार्थ्याची संख्या वाढणार की घटणार याकडे आता लक्ष लागले आहे. मागील हप्त्यात लाभार्थ्याची संख्या ही वाढली होती. सरकारनं राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीस पासून लागू केली आहे. लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर आहेत. या योजनेचे गैरफायदा अनेक महिला घेत या योजनेचा गैरफायदा अनेक महिलांनी घेतल्याच्या तक्रारी सरकारकडे आल्या होत्या. त्यानंतर आता पडताळणी केली जात आहे. याबाबत महिला व बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी काही दिवसांपूर्वी एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी लागू आहे. त्यामुळे पासष्ट वर्षे पूर्ण करणाऱ्या महिलांचा लाभ सदर महिन्याला बंद होतो. त्यामुळे लाभार्थ्याची संख्या ही नियमितपणे बदलत असते. सध्या सुमारे एक पॉईंट वीस एक कोटी वीस लाख महिलांनी वयोमर्यादा ओलांडल्यामुळे त्या योजनेतून बाद झाल्या आहेत. त्याचप्रमाणे विवाहानंतर इतर राज्यातील स्थायिक झालेल्या महिलांचाही योजनेअंतर्गत विचार केला जात नाही. राज्यातील जवळपास अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळत असून महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून आला आहे. या योजनेसाठी अर्ज केलेल्या एकूण महिलांपैकी जवळपास अकरा लाख महिलांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. मित्रांनो मित्रांनो जो लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता आहे तर तो तीस एप्रिल रोजी म्हणजेच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सर्व पात्र लाभार्थी लाडक्या बहिणीच्या अकाउंटवर जमा करण्यात येणार आहे. त्याचबाबत आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणी योजनेची संख्या ही घटू शकते, कारण राज्य सरकार आता सर्व लाडक्या बहिणींचे जे ॲप्लिकेशन आहे तर ते ॲप्लिकेशन पडताळणी करत आहेत. त्यांचा जो क्रायटेरिया आहे, जर ज्या लाडक्या बहिणींनी तो क्रायटेरिया ओढला ओलांडला असेल तर त्यांना कदाचित तीस एप्रिल नंतर हा लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणं बंद होऊन जाईल. मित्रांनो, तर पुढे याबाबत काय महत्त्वपूर्ण अपडेट येते आपण ती बघणारच आहोत. महत्त्वपूर्ण अपडेट जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा, तुमच्या परिवाराच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.